भारतीय बौद्ध महासभा जिल्हा व Karuna social blood donor group Dhule यांच्या संयुक्त विद्यमानं ब्लड फॉर बाबासाहेब या संघटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज महाअभिवादन करण्यात आलंय.
अतिशय संस्था करुणा सोशल ब्लड डोनर सालाबादाप्रमाणे रक्तदान शिबिराचे आयोजन करीत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त, त्याचप्रमाणे भीमशक्ती यात्रेनिमित्त. परंतु गेल्या 2 वर्षापासून भारतामध्ये नव्हे तर पूर्ण जगामध्ये ब्लड फॉर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही संकल्पना रुजलेली आहे आणि ही संकल्पना रुजली असताना पूर्ण जग या देश रक्तदान मोहीममध्ये सामील आहे. त्यात भारत आणि भारतातील जवळजवळ 18 ते 22 राज्य या ब्लड फॉर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मोहिमेत सहभागी आहे आणि त्यातच आपला Dhule जिल्हा देखील सहभागी आहे. यात आम्ही करुणा सामाजिक शैक्षणिक संस्था व करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुप यांनी हिरिरीने सहभाग घेऊन गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करीत आहोत आणि इथून आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. गेल्या वर्षी जवळजवळ पुरस्कार देखील आमच्या ग्रुपला मिळाला. गेल्या वर्षी जवळजवळ 400 ते 500 बाटल्या या ठिकाणी रक्त संकलन झालं. यावर्षी देखील आम्हाला असं वाटतं की 400 ते 500 बाटल्या संकलित होतील आणि एक मानवतेचा संदेश या माध्यमातून देण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू. महामानवाला हेच आमचं अभिवादन असेल. धन्यवाद. जय भीम.